कवितेचे नाव आहे महाराष्ट्र माझा. ज्ञानोबांनी गौरविलेल्या पवित्र भूमीचा महाराष्ट्र माझा. ज्ञानोबांनी गौरविलेल्या पवित्र भूमीचा महाराष्ट्र माझा. ज्या मातीत जन्मले शिवबाराजे, त्या मातीचा अभिमान महाराष्ट्र माझा. ज्या मातीत जन्मले शिवबाराजे, त्या मातीचा अभिमान महाराष्ट्र माझा. रांगडे मर्द मावळे जिथे जन्मले, त्या जन्मभूमीचा महाराष्ट्र माझा. रांगडे मर्द मावळे जिथे जन्मले, त्या जन्मभूमीचा महाराष्ट्र माझा. स्वातंत्र्याच्या रणसंग्रामात लढलेल्या क्रांतीवीरांचा महाराष्ट्र माझा. स्वातंत्र्याच्या रणसंग्रामात लढलेल्या क्रांतीवीरांचा महाराष्ट्र माझा. भारत मातेच्या तटावरती लढणाऱ्या शूरवीर जवानांचा महाराष्ट्र माझा. भारत मातेच्या तटावरती लढणाऱ्या शूर जवानांचा महाराष्ट्र माझा. सुजलाम सुफलाम शेतकऱ्यांच्या काळ्या आईचा महाराष्ट्र माझा. सुजलाम सुफलाम शेतकऱ्यांच्या काळ्या आईचा महाराष्ट्र माझा. टाळ मृदंगाच्या गजरात दुमदुमणाऱ्या पंढरीचा महाराष्ट्र माझा. टाळ मृदंगाच्या गजरात दुमदुमणाऱ्या पंढरीचा महाराष्ट्र माझा. माझी शान माझा अभिमान महाराष्ट्र माझा. माझी शान माझा अभिमान महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा.